Thane Lok Sabha महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी प्रचारासाठी मुंबई apmc भाजीपाला मार्केटमध्ये भेट दिली होती. म्हस्के यांनी येथील व्यापारी व माथाडी कामगारांच्या समस्या जाणून घेत त्यांच्याशी संवाद साधला. मात्र यामध्ये महत्त्वाची बाब अशी की मुंबई apmc भाजीपाला मार्केटचे संचालक शंकर पिंगळे जे गेल्या पंधरा दिवसांपासून जवळपास सत्तर कोटी रुपयांच्या शौचालय व एफ एस आय घोटाळ्यामध्ये अटक होण्याप्रकरणी गायब होते, तेच संचालक चक्क महायुतीच्या या उमेदवारासह मार्केटमध्ये दिसून आले. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता की कशा प्रकारे बाजार समितीच्या ऐंशी कोटी रुपयांच्या शौचालय व एफ एस आय घोटाळ्यातील आरोपी भाजीपाला मार्केट संचालक महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या पुढे मागे आणि बाजूला फिरताना दिसत आहेत. शौचालय घोटाळ्यात फळ मार्केट संचालक संजय पानसरे यांना अटक झाल्यानंतर तेव्हापासून भाजीपाला मार्केट संचालक बाजार आवारात दिसले नव्हते. तसेच फोन पण not reachable होता. मात्र महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के हे मार्केटमध्ये प्रचारासाठी येणार हे कळताच पंधरा दिवसापासून not reachable असणारे संचालक मार्केटमध्ये दाखल झाले. त्यामुळे उमेदवारामार्फत हा मुख्यमंत्र्यांशी सलगी वाढवण्याचा संचालकांचा प्रयत्न आहे का? मुख्यमंत्र्यांकडून आपली अटक थांबवता येईल का या आशेने संचालक मार्केटमध्ये दाखल झाले होते का, अशी चर्चा सध्या बाजारावरात सुरू आहे. तसेच इतर संचालकांप्रमाणे या संचालकांना देखील अटक होणार की त्यांची यातून सुटका होणार याकडे सर्व बाजार घटकांचे लक्ष लागले आहे. Bureau report, A P M C news.